नमस्कार मैत्रिणींनो, Suvarn creations for Aari work and एम्ब्रॉयडरीमध्ये आपले सहर्ष असे स्वागत आहे. मैत्रिणींनो, दोन हजार पंचवीस या नवीन वर्षातील आपला हा आजचा पहिलाच व्हिडिओ. तेव्हा प्रथमतः सर्व मैत्रिणींना माझ्यातर्फे नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष आपणा सर्वांना सुख, समृद्धी आणि भरभराटीचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मैत्रिणींनो, आजचा आपल्या क्लासेसचा दहावा दिवस, तेव्हा आज आपण बीड्स वर्क शिकायला सुरुवात करणार.
तर मैत्रिणींनो, तुम्ही इथे बघू शकता की मी एका लाईनमध्ये इथे बीड्स वर्क करून घेतलेले आहे. हे आपण सुरुवातीला एक नंबरचे मणी घेतलेले आहेत आणि त्यांची एक लाईन आपण पूर्णपणे वर्क करून घेतलेली आहे. त्याचप्रमाणे मी तुम्हाला इथे ते करून दाखवते कशा पद्धतीने केलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, हे बघा, सुरुवातीला मी आपण चेन स्टिचला सुरुवातीला जशी सुरुवात करतो तशी सुरुवात आपल्याला इथे करायची आहे, परंतु त्यानंतर या सुईमध्ये आपल्याला हे मणी घ्यायचे आहेत आणि हे मणी आपल्याला या सुईमध्ये फिल करायचे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता, अशा पद्धतीने आपल्याला सुईमध्ये मणी फिल करून घ्यायचे आहेत. मी इथे सुईमध्ये मणी भरून घेतलेले आहेत आणि ते मणी आपल्याला या धाग्यामध्ये एकानंतर एक अशा पद्धतीने खाली सोडायचे आहेत. त्यानंतर आपण जशी चेन स्टिच बनवतो तीच चेन स्टिच आपल्याला करून घ्यायची आहे. आता तुम्ही इथे बघू शकता की मी कशा पद्धतीने सुई हातामध्ये पकडलेली आहे. या दोन बोटामध्ये मी सुई पकडलेली आहे. त्यानंतर ह्या मधल्या बोटामध्ये मी मणी पॅक धरून असे ठेव ठेवलेले आहेत आणि त्यानंतर या खालच्या बोटाने मी मणी खाली ढकलत आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या बोटांचा उपयोग करायचा आहे. ज्या नवीन शिकत आहात त्यांनी लक्ष देऊन बघा. हे बघा, आपल्याला सुईमध्ये मणी अशा पद्धतीने भरून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक एक मणी अलगद असा खाली सोडायचा आहे. खालून आपल्याला चेन स्टिच घ्यायची आहे. जी रेषा आपण आखून घेतलेली आहे त्यावर त्यावरच आपल्याला असे सरळ सरळ काम करत जायचे आहे.
तर तुम्ही बघू शकता की मैत्रिणींनो, आपल्याला अशाच पद्धतीने पुढे पुढे जात राहायचे आहे. हे मोठे मणी असल्यामुळे आपल्याला फक्त एक एकच मणी घालायचा आहे. जेव्हा आपण शुगर बीट्स घेतो तेव्हा आपल्याला ते दोन दोन <clears throat> मणी खाली घातले तरी चालतात. दोन दोन मण्यानंतर आपण चैन स्टिच घेतली तरी जमते, परंतु हे मोठे मणी असल्यामुळे आपल्याला इथे एक एकच मणी घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने आपल्याला पुढे जायचे आहे. तर तुम्ही इथे अशा पद्धतीने बघू शकता की आपली लाईन ही पूर्ण झालेली आहे. त्यानंतर शेवट करताना एक चेन स्टिच आपल्याला इथे टाकायची आहे. आणि मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जशी मी गाठण मारायची शिकवली आहे त्या पद्धतीने आपल्याला इथे गाठण मारून घ्यायची आहे. ज्यांनी गाठण मारण्याचा व्हिडिओ बघितलेला नसेल त्यांनी अवश्य तो व्हिडिओ बघावा, म्हणजे तुम्हाला गाठण कशी मारायची ती कळेल. या पद्धतीने आपली इथं ही चेन बीड्स वर्क हे पूर्ण झालेलं आहे. आता आपण शुगर बीड्सचे वर्क कसे करायचे ते आपण बघूयात. इथे माझ्याकडे वेगवेगळ्या कलर्समध्ये शुगर बीड्स उपलब्ध आहेत आणि त्यांचाच उपयोग करून आपण कसं वर्क करायचं ते आपण बघणार आहोत. इथे बघू शकता की मी इथे शुगर बीड्स घेतलेले आहेत आणि सुईमध्ये हे मणी फिलअप करून घेतलेले आहेत. इथे आपण बघूयात की शुगर बीड्सचं वर्क आपल्याला कसं बनवायचं आहे. तर हे बघा, सुरुवातीला जसं चेन स्टिचला आपण सुरुवात करतो तशी सुरुवात करायची आहे. त्यानंतर इथे इथे वर्क करताना आपण एक एक मणीच घेतला होता. आता इथे वर्क करताना आपल्याला दोन दोन मणी सोडायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला इथे दोन मणी सोडायचे आहेत. त्यानंतर आपल्याला पुन्हा चेन स्टिच घेऊन पुन्हा आपल्याला दोन मणी त्यामध्ये खाली सोडायचे आहेत. या पद्धतीने आपल्याला शुगर बीड्सचं वर्क करायचं आहे.
बघा, शेवटी पुन्हा आपल्याला एक चैन स्टीच द्यायची आहे आणि त्यानंतर पुन्हा इथे एक गाठण मारून घ्यायची आहे. आपल्याला जेव्हा एंड करायचा असतो तेव्हा प्रत्येक वेळी आपल्याला गाठण देऊनच प्रत्येक ठिकाणी आपल्याला एंड करावा लागतो. इथं बघा, इथं अशा पद्धतीने मी गाठण देऊन घेतलेली आहे आणि आपल्या अशा पद्धतीने शुगर बीड्स आणि एक नंबरच्या मण्यांचं बीड्स वर्क आपलं पूर्ण झालेलं आहे. आता आपण हे राईस मणी घेऊन ही लाईन कंप्लीट करूयात. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता इथे राईस मण्यांची लाईनसुद्धा आपली कंप्लीट झालेली आहे. शेवट आपण गाठण मारून करून घेणार आहोत. त्यानंतर आपण आता कट पाईपची लाईन करून घेणार आहोत. इथे मी दोन दोन कट पाईप एकत्र सोडत आहे. आता आपण मोत्यांची सुद्धा एक लाईन बघूयात.
तर मैत्रिणींनो, तुम्ही इथे बघू शकता की एका सरळ लाईनमधले बीड्स वर्क आपले कंप्लीट झाले आहे. अशा पद्धतीने तुम्ही घरीसुद्धा आता प्रॅक्टिस करू शकता.
तर मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली प्रॅक्टिस अशीच सुरू ठेवा. धन्यवाद.